कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी सागर कदम. तुम्ही पाहत आहात माझे कोकणचे प्राईम टाईम बुलेटिन. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील ठळक घडामोडी. अलिबाग रोहा रस्त्याची दुरावस्था, ग्रामस्थांचा बांधकाम विभागाला इशारा. दहा नोव्हेंबरपर्यंत काम सुरू करा, स्वखर्चाने दुरुस्ती करण्याची तयारी, ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी. लांजामधील रस्त्यांची दुरावस्था, श्रीराम पुलाजवळ चिखलाचे साम्राज्य, वाहतूक कोंडीने नागरिक हैराण, ठेकेदाराच्या कामावरती प्रश्नचिन्ह. आंतरराज्यीय घरफोडी टोळी जेरबंद, रायगड पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी, पंधरा लाखांचे सोन्याचे दागिने केले जप्त. आणि सरदार पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त सर्वत्र पोलिसांमार्फत एकता दौड, पोलिसांकडून राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश, पोलीस अधिकारी, अंमलदार, नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. आता पाहूया सविस्तर वृत्त. अलिबाग ते रोहा मार्गावरील रस्त्याची झालेली दुरावस्था वाहन चालक आणि प्रवाशांसाठी मोठी समस्या बनलेली आहे. वेलवली ते वावे फाटा या दरम्यानच्या रस्त्यावरती मोठमोठे खड्डे पडल्याने अपघातांचे प्रमाण वाढलेले आहे. यामुळे गर्भवती महिला, विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. रस्त्याच्या दुरावस्थेमुळे जीवघेणे अपघात होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या गंभीर परिस्थितीमुळे संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी शिवसेनेचे अलिबाग तालुका प्रमुख अनंत गोंधळी यांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता एम एम धायतडक यांची भेट घेतली. या भेटीत ग्रामस्थांनी रस्त्याची तातडीने दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे. ग्रामस्थांनी बांधकाम विभागाला दहा नोव्हेंबरपर्यंत दुरुस्तीचे काम सुरू करण्याचा इशारा दिला आहे. जर या मुदतीत काम सुरू झाले नाही तर बारा नोव्हेंबरपासून ग्रामस्थ स्वखर्चाने आणि श्रमदानातून रस्त्याची दुरुस्ती करतील असे त्यांनी स्पष्ट केले आहे. या परिस्थितीत काही अनुचित घटना घडल्यास या परिस्थितीत काही अनुचित घटना घडल्यास त्यासाठी बांधकाम विभागच जबाबदार राहील असे निवेदनामध्ये नमूद करण्यात आले आहे. ठेकेदाराला बहुतांश रक्कम देऊनही तो काम पूर्ण करत नसल्याची माहिती समोर आली आहे. प्रवाशांच्या जीवाशी खेळणाऱ्या अशा बेजबाबदार ठेकेदाराला तात्काळ काळ्या यादीत टाकण्याची मागणी अनंत गोंधळी यांनी केली आहे. आता या गंभीर इशाऱ्यानंतर बांधकाम विभाग काय पाऊल उचलणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
बी अँड सी हे काम करत नसेल त्या रस्त्याचे खड्डे बुजवायचे सुद्धा, तर आम्ही ठरवाई ठरवलेले आहे गावागावातून लोकवर्गणी गोळा करून आम्हाला ते खड्डे बुजवायचं काम करावं लागेल. त्यासाठी आम्ही त्यांना निवेदन असं दिलं आहे की आम्ही दहा तारखेपर्यंत त्यांना मुदत दिली. जर दहा तारखेपर्यंत त्यांनी काम नाही केलं तर बारा तारखेला आम्ही स्वखर्चाने वर्गणी काढून ते खड्डे बुजवण्याचं काम करू. कारण याचा अर्थ आम्हाला ती ही परवानगी दिलेली आहे त्या रोडला काम करायची, असे समजूनसाठी आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. परंतु आज त्यांचं असं उत्तर आलेलं आहे की एकशे सत्याहत्तर कोटीचं ते टेंडर आहे आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरनी एकशे चौदा कोटी बिल काढलेलं आहे, एकशे चार कोटी सॉरी, आणि त्यातून आता राहिलेले फक्त चौदा कोटी आहेत. ते चौदा कोटी न दिल्यामुळं त्यांनी ते उत्तर दिले की तो कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही. परंतु माहितीप्रमाणे जो प्रत्यक्ष सब कॉन्ट्रॅक्ट जो काम करणार आहे त्याला बिल मिळालेले नाही, त्याच्यामुळे तो काम करत नाही. पण जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांनी बिल काढलेलं आहे. अरे एकशे सत्याहत्तर कोटीमधून जर एकशे चार कोटी जर काम काढलेलं असेल आणि चौदा कोटीसाठी ते जर काम थांबवत असेल तर हे चुकीचं आहे. शासनाने त्यावर निर्णय घेऊन या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे.
चिपळूणमधील मिरवणे रस्त्यावरती खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून प्रवाशांना जीवघेण्या प्रवासाचा सामना करावा लागतोय. या रस्त्यावरून प्रवास करणारे शाळकरी विद्यार्थी, शेतकरी आणि सामान्य नागरिक दररोज जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. रस्त्यावरील खड्डे इतके मोठे झाले आहेत की वाहन चालकांना मार्ग काढणे अत्यंत कठीण झाले आहे, ज्यामुळे अपघातांचा धोका वाढलेला आहे. या रस्त्याची दुरावस्था प्रशासनाच्या निष्क्रियतेचा आणि कुचकामी धोरणांचा आरसा बनली आहे. वारंवार तक्रारी करूनही जबाबदार अधिकारी आणि प्रशासन यंत्रणा या गंभीर समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिक करत आहेत. प्रशासनाच्या या कुंठित भूमिकेमुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी या समस्येकडे तातडीने लक्ष घालून प्रशासनावरती ठोस दबाव आणावा अशी मागणी नागरिक करत आहेत. नागरिकांच्या अडचणींचे तात्काळ निवारण करण्यासाठी आणि संभाव्य अपघात टाळण्यासाठी या रस्त्याची लवकरात लवकर दुरुस्ती होणे अत्यंत आवश्यक आहे. प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करून प्रवाशांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
मिरवणे गावातील रस्त्यांची अवस्था इथली बेकार झालेली की खूप बेकार झालेली. या गावाला लगभग आजूबाजूला कमीत कमी खूप खेडे लागून आहे आणि हा एकच रस्ता एकमेव की जो जिल्ह्याला व तालुक्याला मिळतो. तिथून जाण्याचे मार्ग बी इथले गंभीर आहे की रस्त्याची गाडी जाण्याचं काम म्हटलं की खूप रस्ता गंभीर झालेला आहे इथला. एखाद्या वेळेस जर एखादी रात्र जर म्हटलं इमर्जन्सी आली तर या रस्त्याने जाण्याच्या वेळेस जे पेशंट आहे त्याचाच मृत्यू जागेवरतीच होऊन जाईल, पण हॉस्पिटलमध्ये नाही पोहोचणार. तर अशा प्रशासनाला व आमदार लोकांना त्यांनी हे रस्ते लक्षात घेऊन त्यांची थोडी दुरुस्त करावी.
लांजा शहरातील रस्त्यांची सध्या अक्षरशः दुर्दशा झालेली आहे. विशेषतः मुंबई गोवा महामार्गावरील श्रीराम पुलाजवळील परिस्थिती अत्यंत बिकट आहे. पावसाळ्यात या ठिकाणी चिखलाचे साम्राज्य पसरलेले असून खड्ड्यांमुळे आणि चिखलामुळे वाहने वारंवार अडकून पडत आहेत. यामुळे दररोज मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडीचा सामना वाहनधारकांना करावा लागत आहे. शालेय विद्यार्थी, नोकरदार वर्ग आणि नियमित प्रवाशांना यामुळे जीव घेण्या प्रवासातून जावे लागते. या रस्त्याची दुरुस्ती करण्याची जबाबदारी असलेल्या ठेकेदाराकडून योग्य उपाययोजना केल्या जात नसल्याचा आरोप स्थानिक नागरिक करत आहेत. चिखल आणि खड्ड्यांमुळे अपघातांचा धोका वाढला असून स्थानिकांच्या मनात तीव्र संताप व्यक्त होत आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे तातडीने लक्ष देण्याची मागणी लांजा शहरवासीय आणि महामार्गावरील प्रवासी करत आहेत. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी या रस्त्याची तात्काळ दुरुस्ती होणे अत्यंत आवश्यक आहे. प्रशासनाच्या उदासीनतेमुळे नागरिकांमध्ये नाराजी वाढत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यामध्ये प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेला मुरुड गाव गंभीर प्रशासकीय अडचणीत सापडलेला आहे. ग्रामपंचायतीमध्ये पूर्णवेळ ग्रामसेवक नसल्याने कामकाज ठप्प झाले असून याचा फटका ग्रामस्थांना बसत आहे. ग्रामसभेत संतप्त ग्रामस्थांच्या रोषामुळे अखेर उपसरपंच सुरेश तुपे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलाय. गावातील पाणी योजनेचा पंप नादुरुस्त होऊन अनेक दिवस पाणी पुरवठा खंडित होता. दुरुस्तीसाठी कागदपत्रांवरती सही करायलाही ग्रामसेवक उपलब्ध नाहीयेत. ऐन दिवाळीतही पाणी टंचाईला सामोरे जावे लागले. काही महिन्यांपूर्वी सरपंचांच्या राजीनाम्यानंतर उपसरपंच तुपे कारभार सांभाळत होते, पण कायमस्वरूपी ग्रामसेवक नसल्याने ही परिस्थिती उद्भवली आहे. या गंभीर समस्येकडे भाजपचे तालुका सरचिटणीस विवेक भावे आणि युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष विराज खोत यांनी पंचायत समितीचे लक्ष वेधले आहे.
की नळपाणी योजना पूर्णपणे बंद आहे मुरुड ग्रामपंचायतीची आणि ग्रामसेवक नसल्यामुळे त्या तिथे पत्र देणं, निविदा मागवण्याचं पत्र देणं किंवा हे आहे ते कामकाज पूर्णपणे ठप्प झालेलं आहे. गेले वीस दिवस का नळपाणी योजना बंद आहे आणि जिथपर्यंत आम्हाला ग्रामसेवक मिळत नाही तिथपर्यंत हे सगळं कामकाज बंद राहणार आहे आणि ग्रामस्थांची गैरसोय होणार आहे. त्याच्यातनं आमची लवकरात लवकर मोकळीक करावी असं आमचं म्हणणं आहे.
तुमच्या उपसरपंचांनी राजीनामा का दिलाय?
प्रशासनाकडनं जो ग्रामसेवक दिलेला आहे ते वेळोवेळी येत हजर राहत नाहीत आणि योग्य वेळी योग्य ती कामं पूर्ण करत नाहीत. त्यामुळे लोकांच्या लोकआग्रहास्तव लोकांनी त्यांना तुम्ही थांबू नका असं सांगितल्यामुळे त्यांनी राजीनामा दिलेला आहे.
अलिबाग सत्र न्यायालयाने अकरा वर्षांपूर्वीच्या गाजलेल्या चौंडी येथील व्हीटेक कम्प्युटर सेंटरवरील हल्ल्याप्रकरणी महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. रायगड जिल्हा परिषदेचे माजी सभापती दिलीप भोईर यांच्यासह एकवीस आरोपींना सात वर्षांची सक्त मजुरी आणि प्रत्येकी सात हजार तीनशे रुपये दंडाची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. या प्रकरणातील चार आरोपींची मात्र निर्दोष मुक्तता झाली आहे. अकरा सप्टेंबर दोन हजार बारा रोजी चोंडी येथील व्हीटेक कम्प्युटर सेंटरवर दिलीप भोईर आणि त्यांच्या साथीदारांनी हल्ला चढवला होता. यावेळी क्लास चालक रुपाली थळे यांचे पती विजय थळे आणि इतर नातेवाईकांवरती घातक शस्त्रांनी जीवघेणा हल्ला करण्यात आला, ज्यात अनेक जण जखमी झाले. या प्रकरणी मांडवा सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. दीर्घकाळ चाललेल्या या खटल्यात पोलिसांनी पंचवीस आरोपींविरोधात दोषारोप पत्र दाखल केले होते. न्यायालयाने एकवीस आरोपींना जीवे मारण्याचा प्रयत्न, गंभीर दुखापती आणि मालमत्तेची तोडफोड केल्याप्रकरणी दोषी ठरवले. विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट प्रसाद पाटील यांनी सरकार पक्षातर्फे बाजू मांडली. तसेच पंधरा साक्षीदारांची साक्ष नोंदवण्यात आली. या निकालामुळे पीडितांना अखेर न्याय मिळाला आहे.
अकरा नऊ दोन हजार बारा रोजी सायंकाळच्या वेळेला चोंडी नाक्यावरील विटेक कॉम्प्युटर क्लासेस फिर्यादी रुपाली विजय थळे यांच्या क्लासमध्ये ही घटना सुरू झाली आणि त्यानंतर त्या साक्षीदार आणि इतर जे जखमी साक्षीदार आहेत त्यांना फिर्यादी आणि इतर जखमी साक्षीदारांना चोंडी नाक्यावरती घातक शस्त्रांनी मारहाण झाली होती. या खटल्यामध्ये आज दिलीप विठ्ठल भोईर आणि त्यांच्या इतर एकवीस साथीदारांना भादवी तीनशे सात प्रमाणे सात वर्ष सक्त मजुरी आणि प्रत्येकी तीन हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये झालेल्या अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्यामुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. पिके, फळबागा, नाचणी तसेच अनेक घरांचे छतेही उडून गेलेले आहेत. यामुळे शेतकरी हवालदिल झालेला असून त्यांच्यावरती मोठे संकट कोसळलेले आहे. या पार्श्वभूमीवरती आमदार किरण सामंत यांनी तातडीने प्रशासनाला पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत. कृषी आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी बांधावर जाऊन नुकसानीची पाहणी करावी आणि अहवाल सादर करावा असे निर्देश त्यांनी दिले आहेत. शेतकऱ्यांना शासनाकडून शक्य ती मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आमदार सामंत यांनी सांगितले आहे. चिपळूणसाठी ही खरंच अभिमानाची बातमी आहे. कोकणातील प्रसिद्ध उद्योजक आणि श्री दत्त एजन्सीचे मालक वसंतदादा उदेक यांना श्री सिमेंट कंपनीच्या महाराष्ट्रातील सर्वाधिक विक्रीसाठी प्रतिष्ठेचा भीष्म अवॉर्ड प्रदान करण्यात आलेला आहे. गोव्यात आयोजित एका भव्य आणि दिमाखदार सोहळ्यात त्यांना हा सन्मान मिळालाय. कंपनीचे उपाध्यक्ष शैलेश अंबस्था आणि अधिकारी नरी बाजू यांच्या हस्ते वसंतदादांनी आपल्या कुटुंबासह हा पुरस्कार स्वीकारलाय. या सोहळ्याला महाराष्ट्रभरातील तब्बल हजारो सेल्स प्रमोटर आणि सिमेंट डीलर्स उपस्थित होते. वसंतदादा उदेक यांनी आपल्या अथक परिश्रमाने श्री सिमेंटच्या विक्रीत महाराष्ट्रात अव्वल स्थान पटकावले आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीची दखल घेत श्री सिमेंट कंपनीने त्यांना भविष्यात अधिक मोठी आणि महत्त्वाची जबाबदारी सोपवण्याची घोषणा केली आहे. कोकणाच्या मातीतून येऊन राज्यभरात आपली गुणवत्ता सिद्ध करणाऱ्या वसंतदादांच्या यशाचा संपूर्ण कोकणाला अभिमान आहे. त्यांची ही यशोगाथा स्थानिक उद्योजकांसाठी एक प्रेरणादायी आदर्श ठरली आहे. रायगड पोलिसांनी आंतरराज्य घरफोडी टोळीचा पर्दाफाश केलेला आहे. आलिशान होंडा सिटी कारमधून उच्चभ्रू सोसायट्यांची रेकी करून भर दिवसा घरफोड्या करणाऱ्या या टोळीचा प्रमुख सूत्रधार शहानवाज कुरेशीसह तिघांना उत्तर प्रदेशातील सिकंदराबाद येथून अटक करण्यात आली आहे. रायगड पोलिसांच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने ही कौतुकास्पद कामगिरी केली आहे. आरोपींकडून पंधरा लाख पन्नास हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि चोवीस जिवंत काडतुसे जप्त करण्यात आली आहेत. या टोळीने रायगड, सातारा आणि रत्नागिरी जिल्ह्यांमध्ये एकूण दहा घरफोडीचे गुन्हे केल्याचे उघड झाले आहे. मुख्य आरोपी शहानवाज कुरेशी याच्यावरती यापूर्वी खून आणि खुनाच्या प्रयत्नांसारखे गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी तो आजारी असल्याचे नाटक करत असे. पोलीस अधीक्षक आंचल दलाल आणि अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मिलिंद खोपडे यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही यशस्वी कारवाई केलेली आहे. या कारवाईमुळे तिन्ही जिल्ह्यांमध्ये झालेल्या घरफोडीच्या गुन्ह्यांची उकल झाली आहे.
रायगड जिल्ह्यात मागील पाच सहा महिन्यापासून दिवसा घरफोडीचे अ, प्रमाण घडत होते, प्रकार घडत होते. त्याच्यात अ, महत्त्वपूर्ण जे रेजिडेन्शियल सोसायटीज आहेत त्यांना टार्गेट केला जात होता. तर एल सी बी रायगडने काही टेक्निकल इन्व्हेस्टिगेशन करून अ, असे लोकांचा शोध घेतला जे की अ, उत्तर प्रदेशचे निघाले आणि हे हे एच बी टी करायला फॅन्सी गाडींचा वापर करत होते. अ, आपल्या गुन्ह्यात होंडा सिटीचा वापर केला गेला होता. अ, हे जे आरोपी आहे अ, शहनवाज अ, कुरेशी, अ, हे राहणारा आहे सिकंदराबाद बुलंदशहर अ, उत्तर प्रदेशच्या. याच्यावरती जवळपास तेवीस गुन्हे आहे आणि त्या तेवीस गुन्ह्यांमध्ये काही अ, फायरिंगचे गुन्हे आहे, काही अटेम्प्ट टू मर्डर आहे, काही घरफोडी, काही डकैती असे प्रकारचे गुन्हे आहे. अ, ह्या आरोपींकडून आपण जवळपास पंधरा लाख पन्नास हजारचे अ, सोन्याचे दागिने <clears throat> जप्त केलेले आहे, जे आमचे वेगवेगळे पोलीस स्टेशन जसं रोहा, पोलादपूर, पाली, श्रीवर्धन, महाड शहर या ठिकाणी घरफोडी करण्यात आलेली होती, त्याच्यात चोरी गेलेले होते. अ, ह्या पूर्ण इन्व्हेस्टिगेशनमध्ये एल सी बी रायगडचे प्रभारी अधिकारी श्री मिलिंद खोपडे सोबत A P I Mansingh Patil, A P I Bhaskar Jadhav, P S I Sargar, अ, हवालदार अ- अमोल हंबीर आणि सोबत अ, पूर्ण एल सी बीची टीमने खूप परिश्रम आणि अ, म्हणजे चांगली इंटे इंटेलिजन्स गॅदर करून हे अ, गुन्हा उघडकीस आणलेला आहे. धन्यवाद.
रोह्यामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला असून अनेक मुस्लिम बांधव आणि महिलांनी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मंत्री भरतशेठ गोगावले आणि आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडलेला आहे. यावेळी बोलताना मंत्री गोगावले यांनी जात धर्म वेगळे असले तरी आमचे रक्त एकच आहे असे प्रतिपादन केले आहे. आमदार महेंद्र दळवी यांनी रोह्याच्या विकासावरती भर दिला. रोहा नगरपालिकेची सत्ता हातात दिल्यास मुरुडला दिलेल्या निधीच्या पाच पट म्हणजेच सुमारे पंधराशे कोटी रुपये रोह्याला देण्याचे आश्वासन दळवी यांनी दिलेले आहे. रोहा नगरपालिकेवरती भगवा फडकणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. या पक्षप्रवेशाने रोह्याच्या राजकारणात नवी समीकरणे उदयास येणार आहेत.
रोह्याच्या सर्वांगीण विकासासाठी खऱ्या अर्थाने आपल्याला सगळ्यांना एकत्र येणं काळाची गरज आहे. आज आपण बघितले तर बऱ्यापैकी सगळ्या मोहल्ल्यांमध्ये शासनाचा निधी खूप चांगल्या पद्धतीने आपण वितरित केलाय, चांगली कामं झाली. मनोजजींनी सांगितलं मी पाच कोटी दिले, त्याच्यापैकी एक कोटी बत्तीस लाख रुपये या रस्त्यासाठी आपण दिले आहेत मोहल्ल्यासाठी. पण अनेक आज तुम्ही खरं जर आज मुरुडमध्ये जाऊन बघा, मुरुडची जी आपण दफनभूमी बनवली आहे, कब्रस्तान, ते आपण बघूया. मला वाटतं महाराष्ट्रातलं सगळ्यात बेस्ट गार्डन असं ते आपण बनवलंय. म्हणजे अडीच कोटी रुपये त्याला मी खर्च केलाय. आज तुम्ही बघून या सगळ्या गोष्टींनी. काही इतर कामाला देखील मोहल्ल्यामध्ये मी खूप निधी दिला कार्यरत आहे. बघा, शेवटी आपण सेक्युलर निश्चित आहोत, सगळ्यांना बरोबर घेणारे लोक आहोत. आता हे जे काय सांगतात यांची साथ सोबत कोणाबरोबर आहे तुम्हाला नक्की कळेल.
जरी जात आणि धर्म जरी वेगळा असले तरी आम्ही माणसं एकच, रक्त आपलं एकच समजतो. ठीक आहे, कधी कधी तुम्हाला थोडं वेगळं सांगण्याचा प्रयत्न करत असतात लोक. आणि या काँग्रेस राष्ट्रवादीवाल्यांनी तर गेले अनेक वर्ष तुमचा फायदा घेतलेला आहे. वेगळ्या कारणं सांगून आपल्यामध्ये दरी निर्माण करायची, मतं टाकून घ्यायची, नंतर तुम कोण और हम कोण. आमच्याकडे अशी पद्धत नाही आहे. तुम्ही आम्हाला येत्या निवडणुकीमध्ये जर करून दाखवलं आणि नंतर सांगा की आम्ही आमचं काम केलेलं आहे, मग बाकी जबाबदारी आमची व्यासपीठावर असणाऱ्या सगळ्यांची.
गुरुवारी मुंबईत झालेल्या रोहित आर्या एन्काउंटर प्रकरणानंतर आता राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. माजी खासदार विनायक राऊत यांनी या प्रकरणावरून माजी मंत्री दीपक केसरकर यांच्यावरती गंभीर आरोप केले आहेत. राऊत म्हणाले, रोहित आर्या हा एक हुशार आणि अभ्यासू तरुण होता, ज्याने शिक्षण क्षेत्रात अनेक चांगले प्रकल्प सादर केले होते. मात्र दीपक केसरकर शिक्षण मंत्री असताना किती प्रकल्प पूर्ण झाले याबाबत माहिती नाही, असे राऊत म्हणाले आहेत. रोहितचे कोट्यवधी रुपये अडकल्याचे त्यांनी सांगितले होते, असेही राऊत यांनी नमूद केले आहे.
रोहित आर्य तसं अत्यंत बुद्धिचातुर्य असलेला आणि एक हुशार अभ्यासू असा तो तरुण होता आणि त्याने शिक्षण क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने आपले प्रोजेक्ट सादर केले होते. आता दीपकभाई केसरकर ज्यावेळेला शिक्षण मंत्री होते त्यावेळेला त्यांनी किती प्रोजेक्ट सादर केले याची मला कन्फर्म माहिती नाही, परंतु रोहित आर्य ज्यावेळेला ज्या अर्थी सांगतोय त्या अर्थी शिक्षण खात्यातले करोडो रुपयाचे देणं आजही बाकी आहे. जसं युनिफॉर्मचा प्रयोग फसला, त्यानंतर म्हणे त्यांच्या जावयाला ते युनिफॉर्मचा ठेकेदारी द्यायची होती, परंतु मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातल्यामुळे तो प्रयोग फसला. त्यामुळे शिक्षण खात्याचा बट्ट्याबोळ करण्याचं काम दीपकभाई केसरकरांच्या शिक्षण मंत्री पदाच्या कार्यकालात झालेलं आहे.
रायगड जिल्ह्याला सतावणाऱ्या अवकाळी पावसाच्या नुकसानीवरून शेतकऱ्यांसाठी मदतीची मागणी जोर धरू लागलेली आहे. जिल्ह्यात पंधरा तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले असून त्यांना तातडीने भरपाई मिळावी अशी मागणी तरुण शेतकरी नेते ॲडव्होकेट राकेश पाटील यांनी केली आहे. त्यांनी रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांना निवेदन दिले. इथल्या शेतकऱ्यांच्या त्यागामुळे जिल्ह्यात मोठे उद्योग उभे राहिले आहेत. त्यामुळे सरकारने आणेवारीचे कारण न देता शेतकऱ्यांचा खर्च लक्षात घेऊन प्रतिगुंठा पाच हजार रुपये नुकसान भरपाई द्यावी अशी जोरदार मागणी ॲडव्होकेट पाटील यांनी केली आहे. रायगडला भाताचे कोठार म्हणून ओळखले जाते. सरकारने येथील शेतकऱ्यांना मदत करून त्यांचा मोडलेला कणा पुन्हा मजबूत करावा.
माननीय जिल्हाधिकारी रायगड यांना आज निवेदन दिलं आहे. माननीय जिल्हाधिकारी रायगड यांच्या अंतर्गत पंधरा तालुके येतात. पंधरा तालुक्यांतील शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानीची भरपाई म्हणून प्रति गुंठा पाच हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्याला, शेती कसणाऱ्या कुळांना, प्रत्यक्ष कुळाला देण्यात याव्याचं येण्याचं निवेदन एक शेतकऱ्याचा मुलगा या नात्याने दिलेलं आहे. नुकसान भरपाई देताना सरकार काय करतं की सरकार हेक्टरीचं प्रमाण लावतं. हेक्टरीचं प्रमाण कोकणातल्या शेतकऱ्यांना लावून शेतकऱ्यांना काही फायदा होणार नाही आहे. सगळ्यात महत्त्वाचं गो गोष्ट अशी आहे की रायगड जिल्ह्यातली शेती, रायगड सो कोकणातल्या शेतकऱ्याची शेती ही डोंगर रांगांमधले डोंगरांच्या उतारावरची शेती आहे आणि समुद्रालगतची शेती आहे आणि दहा ते पंधरा गुंठ्याचं क्षेत्र हे शेतकऱ्याचं जीवनमरणाचं शेवटचं अंतिम साधन असलेलं दहा ते पंधरा गुंठ्याचं क्षेत्र आहे. ज्यांच्याकडे एक एकर शेती आहे ते एक एकरच्या शेतीमध्ये भावकीची भांडणं एवढी आहेत की त्यामध्ये सुद्धा नुकसान भरपाई मिळणंसुद्धा अवघड झालेलं आहे. ही कोकणाची वस्तुस्थिती आहे. ह्या निवेदनात मी स्पष्ट म्हटलेलं आहे की जे प्रत्यक्ष शेती कसतात, प्रत्यक्ष शेती करतात अशा शेतकऱ्यांचे पंचनामे प्रत्यक्ष शेतावर जाऊन करावेत. आता जी ग्रामपंचायतमध्ये तलाठ्यांकडं जे पंचनाम्याची जबाबदारी दिलेली आहे त्यांचे काही ग्रामसेवक हुकुमशाही करतायत, आजच्या आज आणून द्या नाहीतर मी उद्या घेणारच नाही, मला वेळ नाही. सगळ्यात महत्त्वाचं निवेदनाच्या माध्यमातून मी सरकारला एवढंच विनंती करतो की ही जी हेक्टरीचे हेक्टरी प्रमाणाचं जे प्रमाण लावलेलं आहे नुकसान भरपाई देताना, ते नुकसानीचं प्रमाण आता बदला. कोकणातल्या सगळ्या आमदारांनी पाहिजे तर वेगळं अधिवेशन घ्यायला सांगा. मुद मदत करताना शेतकऱ्यांना मदत करताना चेष्टा करू नका. माझी विनंती आहे की प्रति गुंठा शेतक शेतकऱ्याला पाच हजार रुपये शासनाने द्यावेत, तरच दमदार सरकार आणि आपलं सरकार एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून आम्ही मान्य करू.
आज भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त खेडमध्ये रन फॉर युनिटी अर्थात एकता दौड उत्साहात पार पडली. सरकारच्या आवाहनानुसार खेड पोलीस ठाण्याने या विशेष उपक्रमाचे आयोजन केले होते. सकाळी सात वाजता खेड पोलीस ठाण्यापासून सुरू झालेल्या या दौडीत पोलीस प्रशासनासह शासकीय अधिकारी, कर्मचारी, सामाजिक संस्थेचे प्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शिवतर रोड मार्गे क्षेत्रफळ नगर चौकातून परत पोलीस ठाण्यापर्यंत ही दौड काढण्यात आली. या उपक्रमाचा उद्देश सामाजिक सलोखा, आरोग्य आणि खिलाडू वृत्तीचे संवर्धन हा होता. एकता हेच आपले बळ हा संदेश देत सर्व सहभागींनी एकजुटीने वाटचाल करत एकात्मतेचा नारा बुलंद केला. लांजा येथे भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंती वर्षानिमित्त एकता दौडचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले. संपूर्ण देशात राष्ट्रीय एकात्मतेचा आणि अखंडतेचा संदेश देणाऱ्या या दौडला लांजा नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. विभागीय पोलीस अधिकारी सुरेश कदम यांनी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेचे पूजन करून आदरांजली वाहिली आणि या प्रेरणादायी दौडला हिरवा कंदील दाखवला. यावेळी उपस्थित सर्व प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांनी राष्ट्रीय एकता दिनानिमित्त एकजुटीची शपथ घेतली. नायब तहसीलदार गोसावी, पोलीस निरीक्षक निळकंठ बगळे यांच्यासह लांजा पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी दौडमध्ये सक्रिय सहभाग नोंदवला. लांजा पोलीस स्टेशनपासून कोरले फाट्यापर्यंत काढण्यात आलेल्या या एकता दौडमध्ये प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, पोलीस दल आणि ज्येष्ठ नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन एकतेचा संदेश दिलाय.
सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीचे औचित्य साधून महाड शहरामध्ये भव्य एकता दौडचे आयोजन करण्यात आले. देशाची एकता आणि अखंडता जपण्याचा महत्त्वपूर्ण संदेश या रॅलीच्या माध्यमातून देण्यात आला. रायगड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने महाड शहर पोलीस ठाण्याने या रन फॉर युनिटीचे आयोजन केले होते. रायगडच्या कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली हा स्तुत्य उपक्रम पार पडला. महाड शहरातील श्री छत्रपती शिवाजी महाराज चौकातून या एकता दौडला उत्साहात सुरुवात झाली. महाड शहराच्या प्रमुख रस्त्यांवरून ही दौड मार्गस्थ झाली. यामध्ये पोलीस दलातील अधिकारी, कर्मचारी तसेच महाड शहरातील नागरिक, तरुण तरुणी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे, महाड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रमेश तडवी यांच्यासह भारतीय जनता पार्टी महाड शहर, वेदा जनजागृती मंच आणि महाड नगरपालिका यांसारख्या विविध संस्थांनीही या आयोजनाला सहकार्य केले. महाडकरांनी या उपक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर पोलीस दलातर्फे पोलादी पुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश घराघरात पोहोचवण्यासाठी एकता दौड म्हणजेच रन फॉर युनिटीचे यशस्वीपणे आयोजन करण्यात आले. राजापूर तालुका पोलीस प्रशासनाने एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी सात वाजता या दौडचे शुभारंभ केले. या उत्साहात पोलीस दलातील अधिकारी आणि अंमलदार मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राजापूर पोलीस निरीक्षक अमित यादव यांच्या कुशल नेतृत्वाखाली ही एकता दौड पूर्ण झाली. यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर खंडागळे, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपज्योती पाटील आणि पोलीस उपनिरीक्षक मोबिन शेख यांच्यासह एकूण तीस पोलीस अंमलदारांचा सहभाग लक्षणीय होता. पहाटेच्या वेळी सुरू झालेल्या या दौडमुळे संपूर्ण तालुक्यात एक उत्साहाचे आणि एकजुटीचे वातावरण निर्माण झाले होते. यासह बातमीपत्रामध्ये वेळ झाली आता इथेच थांबण्याची. कोकणामध्ये घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.